पाचवा प्रश्न जो समोर येतो तो म्हणजे जे पाकिस्ताननी तुर्की आणि जे चीनचे मिसाईल वापरले ते नाकाम झाले आहेत का? तर त्याचं उत्तर असं आहे की चीनचे जे मिसाईल आहेत हे नक्कीच अप टू the mark नाही, कारण त्यांची टेक्नॉलॉजी ही प्रूव्हन नाही. मात्र जे पाकिस्ताननी जे तुर्कस्तानचे जे मिसाईल वापरलेले आहेत ते युद्धामध्ये टेस्ट झालेले आहेत आणि ते चांगले मिसाईल्स आहेत. म्हणजे ते मिसाईल खराब नाही आहे, परंतु जी आपली अँटी एअरक्राफ्ट जी डिफेन्स सिस्टीम होती ती उत्तम असल्यामुळे त्यांना थांबवण्यामध्ये, त्यांना पाडण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. हे यश आपल्या अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीमचं आहे. याच्याशिवाय भारताने जे लॉन्चपॅड होते मिसाईल्सचे, जे लॉन्चपॅड होते त्यांच्या तोफांचे, त्याच्यावरती हल्ला केल्यामुळे त्यांच्या मिसाईल लॉन्चपॅडची जी क्षमता आहे ही पुष्कळ पुष्कळ पर्सेंटेजमध्ये कमी झालेली आहे. <coughs> माफ करा. याच्याशिवाय पाकिस्तानचं जे फतेह मिसाईल होतं, पाकिस्तानने आपल्या मिसाईलना वेगवेगळे नाव दिले, फतेह आहे, त्यानंतर अब्दाली आहे वगैरे वगैरे. तर ही मिसाईल एवढी इफेक्टिव्ह नव्हती जेवढी त्यांना वाटलं होतं तेवढी. परंतु ही सगळी मिसाईल जी आहे ती पाकिस्ताननी बनवलेली मिसाईल त्यांनी नॉर्थ कोरियाच्या मदतीने आणि चीनच्या मदतीने बनवलेली मिसाईल आहे. परंतु या मिसाईलना जेवढं यश अपेक्षित होतं तेवढं यश मिळालं नाही आणि बहुतेक सगळी मिसाईल आपल्या अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीमनी कुठल्याही टार्गेटला हिट करण्याच्या आधी जी आहे ती बर्बाद केलेली आहे.